नमस्कार. पावसाळा सुरू झाला, पर्यावरण प्रेमींची टेकडीवरती, जंगलामध्ये ओसाड झालेल्या माळरानांवरती झाडं लावण्याची एक लगबग सुरू होते. झाडं लावणं, जंगल वाचवणं आणि जंगलाचं प्रिझर्वेशन करणं ही आजच्या काळाची खरं तर खूप महत्त्वाची गरज आहे आणि असे पर्यावरणप्रेमी खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची गरज आहे की जे त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ओसाड झालेली जी माळरानं असतील किंवा टेकड्या असतील अशा ठिकाणी झाडं लावतील. बऱ्याचदा झाडं ही मरण्याची जी रेट असतो तो खूप जास्त असतो. ह्याचं कारण असं आहे, जनरली लोकांना माहिती नसतं की कोणत्या पद्धतीची झाडं लावायचे लावायला पाहिजेत. ज्यावेळेला जंगलामध्ये झाडं लावतो किंवा अनअटेंडेड ठिकाणी झाडं लावतो, झाडं कोणची लावावीत आणि त्याची योग्य पद्धत काय आहे. अनअटेंडेड झाडं जिथे आपण कदाचित कधीच न जाण्याची शक्यता असते किंवा त्या झाडांना जर का काही झालं किंवा जर का आग लागली तर कदाचित आपण फार जास्त हस्तक्षेप करून ती झाडं वाचवू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच वेगवेगळ्या प्रकारची अशी झाडं सांगणार आहे ज्याच्या तुम्ही बिया लावू शकता किंवा ज्याची तुम्ही रोपं लावू शकता आणि त्यांच्याकडे परत कधीही बघितलं नाही तरी चालू शकतं. त्यांची सर्व्हायवल रेट खूप जास्त आहे. पहिलं झाड म्हणजे रानकेळी किंवा चवेणी. पूर्ण सायकल जी असते ती पाच वर्षांची असते. ते प्रत्येक वेळी ते कंद स्वरूपामध्ये जमिनीच्या आत जातं पावसाळा झाल्यानंतर. असे एका लाईनमध्ये जर लावलेली असतील तर अतिशय सुंदर ही हेज तयार करतं किंवा अतिशय सुंदर दिसणारी ही झाडं असतात. ज्यावरती आग लागली किंवा त्याला जरी काही खूप मोठं डॅमेज झालं, जरी झाड तिथून उपटून टाकलं तरीसुद्धा ते कंद स्वरूपामध्ये ते जागं राहतं, आतमध्ये ते जिवंत असतं आणि पुढच्या पावसाळ्यामध्ये परत मुळं सोडून ते परत नवीन जोमाने ते उभं राहतं. ह्या झाडाला जी केळी येतात, रानकेळी, ती अशा वेळेला येतात आणि अशा वेळेला पिकतात की ज्या वेळेला जंगलामधली जवळजवळ सगळी फुलना फुलणारी जी झाडं असतात ती फुलं येऊन गेलेली असतात आणि आता पक्ष्यांना खाण्यासारखं काही नसतं. तो मे महिना असतो आणि मे महिन्यामध्ये ह्याच्या केळी अतिशय सुंदर छान गोड गोड केळी तयार होतात आणि पक्ष्यांना ती खूप आवडतात. वर्षभर त्याला पाणी घालायची गरज अजिबात लागत नाही आणि जरी पाणी घातलं तरीसुद्धा ते कंद स्वरूपामध्ये जमिनीमध्ये जातं. दुसरी वनस्पती म्हणजे वाळा. वाळा किंवा व्हेटीवर म्हणतात त्याला. जी मुळं असतात ती अतिशय सुगंधी मुळं असतात. हे प पडदे केले जातात, अतिशय थंड असतं. माठाच्या पाण्यामध्ये ती मुळी टाकतात आणि ते खूप सुगंधी पाणी होतं, ते शीतलता देणारं पाणी असतं. वाळ्याची जी फुलं येतात, असे तुरे येतात त्याला आणि त्याच्यावरती फुलपाखरंसुद्धा खूप येतात. फुलपाखरांना आवडणारी अशी ती वनस्पती असते. ती जी मुळं असतात ती खूप खोलपर्यंत जमिनीमध्ये गेलेली असतात. टेकडीच्या उतारावरनं वरच्या बाजूने ज्यावेळेला पाणी येतं त्यावेळेला ते पाण्याला अडवून धरून ते जमिनीमध्ये मुरवण्याचं अतिशय उत्तम काम हे वाळा करू शकतं. ते असे छोटे छोटे कंद असतात आणि ती एकदा तुम्ही वाळा लावलात की ते खालून खालून त्याचे धुमारे फुटतात आणि ते वाढत जातं आणि ते कंद स्वरूपामध्ये ते जिवंत राहू शकतं. आग लागली किंवा सहज उपटून काढून दुसरीकडे लावलं तरीसुद्धा ते सहज जगू शकतात. तिसरी वनस्पती आहे ती म्हणजे घायपात. आपल्या कंपाऊंडला सुद्धा आपण ते लावू शकतो. खालून खालून धुमारे फुटून असेक्शुअल रिप्रोडक्शननी त्याच्यामधून रोपं तयार होऊ शकतात आणि त्या घायपातीला उंच तुरा येऊन सेक्शुअल रिप्रोडक्शन त्याचं होऊ शकतं फुलोरा येऊन. ती आगीला अक्षरशः अडवून धरू शकते, त्याच्या पुढे आग जाणार नाही हे ती बघू शकते. त्याला काटे असल्यामुळे दुसऱ्या कोणत्याही प्राण्यांना ती खायला आवडत नाही. चौथी वनस्पती आहे ती म्हणजे शिंदी किंवा जंगली खजूर. हिला सुद्धा थोडेसे टोकं असतात, तिला काटे असतात, सहज दुसरे कोणतेही प्राणी खात नाहीत. ज्यावेळेला ते खूप उंच होतं त्यावेळेला ते नारळासारखं दिसतं सुंदर आणि त्याला शिंदोळ्या येतात आणि त्यासुद्धा पक्ष्यांना खायला खूप आवडतात. खूप जास्त रेझिस्टंट आहे. पावसाळा झाल्यानंतर पाण्याची अजिबात आवश्यकता नाही. शिंदी हे खजूर म्हण खजूर जमान्यात ज जातीतलं झाड आहे आणि त्याच्यामुळे वाळवंटी प्रदेशात किंवा अतिशय कमी पाणी असलेला, कमी पोत असलेल्या जमिनीतसुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीने ते वाढू शकतं. पाचवी वनस्पती म्हणजे निवडुंग. हे लावण्याची वेळ उन्हाळा असते. पावसाळ्यामध्ये निवडुंग लावून चालत नाही, हे त्याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यांमध्ये आपण निवडुंग लावू शकतो. त्याचे छोटे छोटे फांद्या करून त्या आपण लावू शकतो आणि ते सहज जगतात. त्यावेळेला दिसायला अजिबात छान दिसत नाही. कंपाऊंड म्हणून, लाईव्ह फेन्स म्हणून अतिशय उत्तम असणारी ही वनस्पती आहे. पटकन वाढते, फास्ट ग्रोईंग आहे. गाई, गुरं, शेळ्या, मेंढ्या हे खायला बिलकुल येत नाहीत आणि हळूहळू ते वाढत जातं. जसं जसं तुमची जर का तारेचं कंपाऊंड जेवढं वीक होत जातं तेवढं हे निवडुंगाचं कंपाऊंड स्ट्रॉंग होत जातं. एप्रिल महिन्यातला माझा एक व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये ह्या पूर्ण जमिनीला आग लागली होती असं मी दाखवलं होतं आणि त्याचे काही रिमेन्स इथे दिसत आहेत की इथे जळलेलं आहे. ते जळूनसुद्धा हे परत रिज्युविनेट होतं. हा वाळा तर जसं काही व्यवस्थित एकदम काही झालं नसल्यासारखं तो छानपैकी रिज्युविनेट झालेला आहे. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की ही कशा पद्धतीने लागवड करावी. झाडं नुसतं लावून होत नाही, ती जगलीसुद्धा पाहिजेत आणि जगली तरच आपण केलेल्या मेहनतीचं आणि आपण केलेल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळू शकणार आहे किंवा त्या टेकडीला एक प्रकारचं नवीन प्रकारचं जीवन आपण देऊ शकणार आहोत. झाडं लावण्यासाठी त्याची निवड ही अतिशय क्रुशियल आहे, अतिशय महत्त्वाची आहे. ही वाळा किंवा रानकेळी किंवा थोड्या प्रमाणामध्ये घायपात ही रोपं जर का कोणाला पाहिजे असतील वृक्षारोपण करण्यासाठी तर सगुणा वनसंवर्धन तंत्रज्ञान हे नेरळमध्ये असलेली जी संस्था आहे त्यांनी ती खूप मोठ्या प्रमाणात तयार केलेली आहेत. फक्त ती पाठवणं कुरिअर करून हे शक्य होणार नाही. जवळपास जे मंडळी असतील त्यांनी नक्की येऊन ती रोपं कलेक्ट करावी. त्याची जी काही नॉमिनल किंमत असेल ती आपण त्या संस्थेला देऊन ती रोपं आपण नक्की विकत घेऊ शकता आणि आपण आपल्या आजूबाजूचा परिसर हा हिरवागार आणि अतिशय आपल्याला आवडेल असा सुंदर करू शकतो.